आणि त्या पलीकडे जाऊन याचा जो लॉंग टर्म जो विचार आहे त्यामध्ये जी मातीच वाहून गेलेली आहे, रब्बीची पेरणी होणार कशी? त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सखोल विचार होणं गरजेचं आहे. दुर्दैवानं अजूनही सरकारला जाग येत नाहीये आणि सरकारनं अजूनही ओला दुष्काळ जाहीर केलेला नाहीये. सरकारनं जी तुटपुंजी मदत जाहीर केलेली यामध्ये खरं तर हे वैषम्य आहे, खेद आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांचे छत्रपती शिवरायांना अभिवादन करत असतानाचे फोटो आपण पाहिले, ज्या छत्रपतींनी सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागू देऊ नका. मात्र महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवासस्थानाच्या एक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खर्चाचं जे अंदाजपत्रक समोर आलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वर्षा निवासस्थानाच्या बेडरूमसाठी बेड आणि सोफा सेटसाठी 20 लाख रुपये खर्च केले जातात. त्यांच्या किचन प्लॅटफॉर्मसाठी 19.5 लाख रुपये खर्च केले जातात. हे मी नाही, हे तुम्हाला हा जर तुम्ही समोर हे दाखवतो, महाराष्ट्र राज्य सार्वजनिक विभाग इलाखा शहर विभाग सार्वजनिक बांधकाम ई निविदा सूचना, ही जर आपण सूचना बघितली, सूचना क्रमांक 43, सूचना क्रमांक 43 मध्ये दुसऱ्या क्रमांकावरचं जे हे आहे त्यामध्ये मलबार हिल मुंबई येथील वर्षा बंगला येथील डबल बेड मॅट्रेस सोफा व इतर कामे करणे 20,47,000. त्यानंतर मलबार हिल मुंबई येथील अनुक्रमांक 16 मलबार हिल मुंबई येथील वर्षा बंगला येथे शेड किचन प्लॅटफॉर्म कॉन्क्रीट व इतर दुरुस्तीची कामे करणे 19,53,000. मग माननीय मुख्यमंत्री महोदय जर छत्रपती शिवरायांच्या समोर नतमस्तक होत म्हणत असतील तर प्रश्न हा जनतेच्या मनात तयार होतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बेडरूमसाठी जवळपास 20-20.5 लाख आणि त्याच्या किचनसाठी 19.5 लाख रुपये खर्च होतात आणि ज्या शेतकऱ्यांचं सगळं वाहून गेले, पीक वाहून गेले, गुरंढोरं वाहून गेली, शेतातली माती वाहून गेली, त्या शेतकऱ्यासाठी फक्त एकरी 3,500. ज्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय त्या शेतकऱ्यासाठी फक्त एकरी 3,500ची तुटपुंजी मदत होते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या जर बेडरूमसाठी आणि किचनसाठी तब्बल 40 लाख रुपये खर्च केले जातात, तर नक्की हा छत्रपतींच्या राज्याचा, त्यांच्या शासनाचा आदर्श सरकार ठेवतोय का, हा महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उभा राहिला आहे. पण यामध्ये राजकारण न करता हा फक्त आरसा दाखवणं आहे.
आज मराठवाड्यातला शेतकरी हा पुरता उद्ध्वस्त झालाय. ओला दुष्काळ जाहीर करून पंचनामे वगैरे याचे कुठलेही निकष वगैरे याच्या अभ्यासाची कुठली गरज नाही, डोळ्यांनी दिसतंय शेतकरी उद्ध्वस्त झालाय. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून त्यांना योग्य ती मदत व्हावी हीच आमची सर्वांची मागणी आहे. जर पंजाबमध्ये पूर आल्यानंतर पंजाब सरकार हे एकरी 20,000 रुपये मदत तातडीनं जाहीर करतं, तर मग महाराष्ट्र सरकार नेमकी कसली वाट बघतंय? त्यामुळे सरकारला ही मागणी आहे, ओला दुष्काळ जाहीर करून योग्य मदत ही बळीराजाला पुन्हा उभं राहण्यासाठी, त्याचा जो संसार मोडून पडलाय, त्याची जी स्वप्न मोडून पडली त्याला उभं करण्यासाठी या पद्धतीनं सरकारनं मदत करणं गरजेचं आहे.